nagpur जिल्ह्यातील ramtake तहसील अंतर्गत येणाऱ्या ramtake नगरपरिषद निवडणुकीत shivsena शिंदे गटाला मोठे यश मिळाले आहे. नगराध्यक्ष पदासाठी झालेल्या चुरशीच्या लढतीत shivsena शिंदे गटाचे उमेदवार बिकेंद्र महाजन यांनी पाचशे एकोणऐंशी मतांच्या फरकाने दणदणीत विजय मिळविला आहे. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार रमेश कारमोरे यांचा पराभव झाला असून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार ज्योतिताई कोल्हेपरा यांनाही पराभव स्वीकारावा लागला आहे. दरम्यान नगरपरिषद वार्ड सदस्यांच्या निकालांकडे पाहता shivsena शिंदे गटाचे आठ नगरसेवक निवडून आले आहेत. काँग्रेस पक्षाला सात जागांवर यश मिळाले असून भारतीय जनता पक्षाचे पाच नगरसेवक विजयी झाले आहेत. या निकालामुळे ramtake नगरपरिषदेत shivsena शिंदे गटाचे वर्चस्व प्रस्थापित झाले असून आगामी काळात शहराच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. निकालानंतर समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
प्रामाणिकपणानं ज्या ज्या प्रकारे मी ramtake शहरात काम करत होतो आणि माझ्यासोबत प्रा प्रामाणिकपणाने जे सहकारी माझे काम करत होते, हा प्रामाणिकतेचा विजय आहे, एका निष्ठावान कार्यकर्त्याचा विजय आहे, ज्यांनी सातत्यानं एक पक्ष एक झेंडा एक विचार या तत्वावर काम करून सनी मागील बावीस वर्षापासून एकाच ध्येयाने आणि धोरणानं काम करतोय, त्या प्रामाणिकतेचा आज विजय झाला.
निवडून आल्याबद्दल प- प्रथम काय काम राहील?
ramtake शहराचा सर्वांगीण विकास हाच आपला एजेंडा आहे. आशिष जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून ज्या प्रकारे ramtake शहराचा सर्वांगीण विकास होत आहे, त्या विकासाला आणखी गती देण्यासाठी नगर परिषदला शिवसेनेची सत्ता होती, लोकांनी तो विश्वास दाखवला आणि बिकेंद्र महाजनसारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला ramtake शहराच्या नगराध्यक्ष बनण्याचा मान दिला.
इस जीत के बारे में क्या बोलोगे?
मैं ये जीत के बारे में बोलूँगा, जो मेरे वार्ड के प्रभाग क्रमांक छः के लोग हैं, इनका बहुत बड़ा सहयोग रहा। सब जाति के लोगों ने मिलकर मेरा काम किया। मैं चुन के आया हूँ अभी, तो मैं अपने वार्ड में सभी पानी, नल, बिजली और जो भी सरकार की योजना जनता तक पहुँचाऊँगा, अपने वार्ड के जनता तक पहुँचाऊँगा। मैं अपने वार्ड के जनता को बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ। जो हमारे समाज में अन्य सब जाति के अल्पसंख्यक से लेकर S T, S T, one N T, O B C और अल्पसंख्यक जो लोग थे, इनका सब मैं पाँच साल तक पूरा काम करूँगा। और ये मेरा आश्वासन है कि जो भी मेरे घर को रोते रोते आएंगे उसको मैं हंसते हंसते भेजूंगा। ये मेरा वादा है अपने वार्ड के जनता से।